आपण आजच्या व्हिडिओत ज्या महिला रोजच्या कामात या 11 चुका करतात त्यांच्या पतीला कामात कधीही यश मिळत नाही व घराची भरभराट सुद्धा होत नाही. शास्त्रामध्ये पती पत्नीला ईश्वर पार्वती आणि लक्ष्मी नारायणाचा जोडा अशी उपमा दिलेली आहे. पती पत्नी हे संसाररूपी रथाचे दोन चाकं आहेत. त्यातील दोन्ही चाक तितकेच महत्त्वाचे असतात. एक जरी चाक गळून पडला तर संसाररूपी रथ कोडमडून जातो. म्हणून पती पत्नी एकमेकांना पूरक असावे. एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका पत्नीचा हात असतो आणि प्रत्येक पत्नी आपल्या पतीची प्रगती आणि उन्नती व्हावी म्हणून प्रयत्नसुद्धा करीत असते. जर पती नोकरी करत असेल किंवा व्यवसाय करत असेल तर तो बाहेरची कामं करत असतो. तशीच पत्नी घरातील सर्व कामं करते, घराची काळजी घेते, मुलांचं पाहते, वडीलधाऱ्यांची सेवा करते. दोघेही आपले कर्तव्य बजावत असतात. आजकालच्या स्त्रिया पतीच्या बरोबरीने काम करीत आहेत आणि घरसुद्धा सांभाळत आहेत, हे कौतुकास्पद आहे. पण काही वेळा नकळत पत्नीकडून काही चुका होतात, मग त्याची शिक्षा पतीला सुद्धा भोगावी लागते. कारण स्त्रीच्या आचरणावर घराचं भवितव्य ठरलेलं असतं. पहिली चूक अशी आहे जी स्त्रिया केल्यामुळे त्यांच्या पतीची प्रगती होत नाही. स्त्रियांनी स्वयंपाकघरामध्ये खरकटी भांडी कधीही साठवून ठेवू नका. काही घरात दिवसभराचे भांडे गोळा करून एकदाच घासली जातात. अशी चूक कधीही करू नये, कारण शास्त्रानुसार माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी यांचे स्थान हे स्वयंपाकघरामध्ये असते. यामुळे त्या नाराज होतात. याचा परिणाम म्हणून घरामध्ये पैसा, धन व अन्नधान्याची कमतरता पडू लागते. स्वयंपाक बनवताना स्त्रियांनी पहिली रोटी गाईला व शेवटची कुत्र्याला अवश्य काढली पाहिजे. यामुळे पतीची प्रगती होते. ज्या स्त्रिया सकाळी स्वयंपाक करताना पहिलीच रोटी घरातील सदस्यांना खाऊ घालत असतील तर हा सुद्धा खूप मोठा दोष आहे. यामुळे पहिली रोटी गाईला काढलीच पाहिजे. दुसरा नियम, प्राचीन काळापासून पूजा अर्चा करण्याची परंपरा चालत आलेली आहे, ती पाळत चला. काही स्त्रिया देव मानत नाहीत किंवा पूजासुद्धा करीत नाहीत. यामुळे कुलदेवता, इष्टदेवता नाराज होतात व घरात धनधान्याची कमतरता भासू लागते. पतीची प्रगती थांबते, पतीची भरभराट सुद्धा थांबते व पती जे काम करतो त्या कामात सुद्धा त्याला अडचणी येऊ लागतात. स्त्रियांनी स्वयंपाकघरात कढई, तवा व पोळीपाट कधीच उलटा ठेवायचा नसतो. यामुळे घरात दारिद्र्य येतं, परिणामी याचा प्रभाव आपल्या संसारावर पडतो. तिसरा नियम, सायंकाळी कधीच कोणालाही दही, दूध आणि कांदे देऊ नये. यामुळे शुक्रग्रह व चंद्रग्रह कमजोर होतात. शुक्रग्रह धनसंपत्तीचे देवता आहेत. यामुळे धनसंपत्तीचा अभाव आपणास घरामध्ये जाणवू लागतो. त्याचबरोबर घरातील संपूर्ण दूध संपेपर्यंत कधीही वापरायचं नसतं.
थोडं तरी दूध शिल्लक ठेवलं पाहिजे, यामुळे चंद्रग्रह मजबूत राहतात. चौथा नियम, घरामध्ये सतत सतत दूध उतू जात असेल तर धनाचा नाश होण्याचे संकेत असतात. याचा सर्वात जास्त प्रभाव आपल्या संसारावर व आपल्या घरातील पैशावर पडतो. पाचवा नियम, काही स्त्रिया गव्हाचे पीठ जास्त मळून ठेवतात आणि दिवसभर त्याच्या चपात्या बनवत राहतात किंवा फ्रीजमध्ये ठेवतात. तर मंडळी, यामुळे खूप अधिक प्रमाणात पितृदोष घरामध्ये वाढत असतो व शरीरासाठी हे हानिकारक सुद्धा आहे. सहावा नियम, सकाळी पती कामाच्या निमित्ताने घराबाहेर जातात तर त्यांना कधीच उपाशी पोटाने पाठवू नये. अन्नपूर्णा माता यामुळे बरकत देत नाहीत, त्यामुळे कधीही पतीला उपाशी पोटी घराबाहेर पाठवू नये. सातवा नियम, जी स्त्री झाडूला पाय लागल्यानंतर पाय धुवत नाही किंवा झाडूच्या पाया पडत नाही अशा घरी दरिद्रता येते, कारण झाडू हे माता लक्ष्मीचेच एक रूप आहे. आठवा नियम, बाथरूममधली बादली रिकामी कधीही ठेवू नका, यामुळे घरातील लोकांची प्रगती थांबत असते आणि सकाळी उठल्यानंतर रिकाम्या बादलीला पाहिल्यामुळे घराला दारिद्र्य लागतं. नववा नियम, 9 सायंकाळच्या वेळी देवी देवता घरामध्ये येत असतात, यामुळे घरात मोठमोठ्याने बोलणे, आरडाओरड करणे, रागराग करणे अशी चूक स्त्रियांनी कधीही करायची नसते. ज्या घरात भांडण होतात त्या घरी माता लक्ष्मी येत नाहीत. भांडण प्रत्येकाच्याच घरात होत असतात, पण सायंकाळच्या वेळी मुद्दामून टाळलं पाहिजे. स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच गरम गॅसला कधीही धुवू नये किंवा गरम तव्यावर पाणी कधीही टाकू नये, कारण त्या आवाजामुळे घरात क्लेश वाढतात व घरातील संपत्तीवर सुद्धा याचा परिणाम पडतो. व स्वयंपाक झाल्यावर गॅसवर, शेगडीवर किंवा चुलीवर कुठलंही भांडं ठेवू नये, याचा सुद्धा दोष लागतो. स्त्रियांनी कधीच चौकटीवर बसू नये किंवा सायंकाळी दारात बसून गप्पा मारू नये, यामुळे माता लक्ष्मी दारातूनच परत जातात. तर मैत्रिणींनो, सर्वात आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे स्वयंपाक कधीच बिना आंघोळीचा करू नका, कारण जसे अन्न तसे मन बनते. जे अन्न खाऊन आपल्याला ऊर्जा मिळते ते अन्न जर अशुद्ध असेल तर आपली प्रगती होत नाही व मुलांचा बौद्धिक विकास सुद्धा होत नाही. यामुळे कधीही बिना आंघोळीचा स्वयंपाक बनवू नका किंवा बिना आंघोळीचे किचनमध्ये प्रवेश करू नका. आपल्या पतीच्या प्रगतीमध्ये या गोष्टी जर बाधा उत्पन्न करीत असतील तर ह्या गोष्टी स्त्रियांनी टाळल्या पाहिजेत व आपल्या पतीच्या प्रगतीसाठी चांगल्या गोष्टीचा अवलंब केला पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.